नमस्कार, MB news म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. मी मंगेश. सध्या आपण अमरावती येथील सांस्कृतिक भवनमध्ये आलेलो आहे आणि अमरावती येथील सांस्कृतिक भवनमध्ये आज तब्बल 29 वर्ष पूर्ण झाले असे बहुराज्यस्तरीय सर्व शाखीय माळी समाज उपवर युवती ऋणानुबंध महोत्सवाला सुरुवात सुद्धा झालेली आहे आणि या ऋणानुबंध महोत्सवाला संपूर्ण अमरावती जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातून हजारोच्या वर माळी समाज उपस्थित राहिलेला आहे आणि उपस्थित राहिले असता या कार्यक्रमाची प्रमुख उपस्थितीमध्ये मोर्शी वरुडचे आमदार चंदूभाऊ आवलकर यांची एक विशेष उपस्थिती राहून हा कार्यक्रम मोठ्या उत्साहाने या ठिकाणी पार पडत आहे. आणि उत्साहाने पार पडत असताना संपूर्ण जिल्ह्यातील बोलतो ना, संपूर्ण अमरावती जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील आणि नागरिक या ठिकाणी आलेले आहे आणि आले असता हा कार्यक्रम अमरावती येथील सांस्कृतिक भवनमध्ये सध्या सुरू आहे आणि सुरू असताना या ठिकाणी प्रत्येक वधूवर आपला परिचय देऊन या ठिकाणी अनेक पुस्तकाची सुद्धा या ठिकाणी वाटप सुद्धा होत आहे. तर अशा प्रकारे आज अमरावती येथील सांस्कृतिक भवनमध्ये भव्य दिव्य स्वरूपात माळी समाज उपवर युवक युवतीचा ऋणानुबंध महासंमेलन कार्यक्रमाला सुद्धा सुरुवात झालेली आहे. 29 वर्ष संपूर्ण पूर्ण झाले माळी समाज उपवर युवती ऋणानुबंध महासंमेलनला कसं बघाल तुम्ही? आणि प्राध्यापक होले साहेब आपल्यासोबत आहेत.
आता या 29वा माळी समाज ऋणानुबंध परिचय मेळावा आहे आणि या परिचय मेळाव्यामधून बरेचसे नावं आपल्याला जवळ यावर्षी 2510 नावं आपण या पुस्तकात दिलेले आहे आणि या पुस्तकाच्या मदतीने बरेच मुला मुलींचे, युवक युवतींचे परिचय मेळाव्याच्या मार्फत लग्न जोडण्याकरता खूप मदत होते आहे. हे गाईडलाईन आहे, याचा आपल्या पालकांनी अवश्य फायदा घ्यावा आणि एवढा संग्रह आपल्या कोणत्याही ठिकाणच्या पुस्तकामध्ये अजून नाही आहे आणि एवढं मोठं पुस्तक हे आहे तर आपल्याला अल्फाबेटिकल असल्यामुळं पाहणं सोपं जाते, मुलामुलीचं नाव शोधणं सोपं जाते आणि आपलं हे प्रोसेस आपलं पूर्ण करण्याकरता आपल्याला मदत होईल. आणि आमचं इच्छाही आहे का आपल्या या पुस्तकाच्या मार्फत आपल्या पालकांना, मुलामुलींना योग्य ती मदत व्हावी आणि त्यांचे वर वधू जे काय असते ते आपल्या योग्य जोडीदार मिळावा अशी आमची या प्रामाणिक इच्छा या मेळाव्यातून आहे. आणि सर्वांचं सहकार्य ऋणानुबंध परिचय मेळाव्यातील आमच्या संपादक मंडळाचं, पुस्तकाला ज्यांनी ज्यांनी सहकार्य केलं, सर्व संघटक लोकांनी आम्हाला जे काही यादी पुरवली, नावं पुरवले, त्या सर्वांचं मी अभिनंदन करतो, धन्यवाद देतो आणि असाच लोक उत्तरोत्तर वाढावा आणि पुढच्याही वर्षी हे 30व्या आपल्या सर्व शाखीय माळी समाजाकरता भरपूर सहकार्य करावं एवढी मी प्रामाणिक इच्छा करतो.
संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक राज्यस्तरीय म्हणून राज्यस्तरीय म्हणून घडला.
आणि पुन्हा बहुराज्यस्तरीय हा मेळावा आहे, बहुराज्यस्तरीय मेळावा गेला आहे. आपला इंडिया बुक ऑफ रेकॉर्डमध्ये एकमेव पुस्तक परिचय पुस्तक याची नोंद झालेली आहे आणि हे नोंद सर्व आपल्या कार्यकर्त्यांची, सक्रिय सेवाभाव कार्यकर्त्यांची, सेवाभावी कार्यकर्त्यांची, बिना मानधन मिळणाऱ्या कार्यकर्त्यांची उपलब्धी आहे, एवढं मी सांगू इच्छितो.
आज जो अमरावतीमध्ये बहुराज्यस्तरीय मेळा आयोजित केलेला आहे, तुम्ही त्यांना भेट दिलेली आहे.
उत्कृष्ट असं हे माळी समाजाचं भारतातल्या सर्वात मोठ्या मेळाव्याचं नियोजन इथे आयोजकांतर्फे झालेलं आहे आणि पूर्ण समाजात लग्न कार्य प्रसंगासाठी या मेळाव्याचा उत्कृष्टरित्या उपयोग समाज बांधवांना होतो आहे. या मेळाव्याचा पूर्ण माळी समाज बांधवास माझ्याकडून, माझ्या परिवाराकडून हार्दिक शुभेच्छा देतो. तसंच नववर्षाच्या सुद्धा सर्वांना शुभेच्छा देतो.
आपल्या पुढे आदर्श निर्माण केला ते माननीय चंदूभाऊ यावलकर यांना मी या ठिकाणी उद्घाटनपर भाषणासाठी आमंत्रित करते. माननीय चंदूभाऊ.
शांती. सन्माननीय उपस्थित मंच, माझ्या बंधू भगिनींनो, आज सर्व शाखीय माळी समाज अनुबंध परिचय महासंमेलनाच्या निमित्तानं मला या ठिकाणी आयोजकांनी बोलावलं, त्यासाठी मी आयोजकांचा मनापासून आभारी आहे. आपल्या सगळ्यांनी मला साथ दिली, अतिशय मनपूर्वक साथ दिली, त्यासाठी मी आपला मनापासून आभारी आहे. एक नवीन इतिहास तुम्ही लोकांनी निर्माण केला. काळातल्या उपेक्षित लोकांनी, सर्व समाज घटकांनी मला एवढं मतदान केलं की जप्त झाली, एवढे मतदान मला त्यांनी करून विजयी केलं. हा सर्वसामान्याचा विजय होता, माझ्या कार्यकर्त्यांचा विजय होता, तळागाळातल्या उपेक्षित लोकांचा विजय होता, सगळ्यांचा विजय होता. कारण बऱ्याच वर्षानंतर, बऱ्याच काळानंतर, प्रतीक्षेनंतर त्याचा एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये मताधिक्य प्राप्त होईल अशी बाकी मंडळींना, बऱ्याच लोकांना कल्पना नव्हती. बहुतांश लोकांचं मत होतं की 10,000 सीट निघेल, 5,000 निघेल, 15,000 निघेल, परंतु मला विश्वास होता, माझ्या सोबतच्या 10 लोकांना विश्वास होता की आपण 1 लाख मताच्या वरच मतं घेऊन विजयी होऊ. मित्र, हा विश्वास जो निर्माण झाला होता, तुमच्या सहकार्यातून निर्माण झाला होता, आमच्या कामातून निर्माण झाला होता, आमच्या कार्यकर्त्याच्या कामातून निर्माण झाला होता. म्हणून हा विजय एक ऐतिहासिक विजय आहे असं माझं मत आहे. कारण खूप वर्षाची प्रतीक्षा झाली, बराच काळ उलटला, सगळ्यांना वाटत होतं की आपला आमदार असावा, आमदार असावा, परंतु ते प्रत्यक्षात स्वप्न प्रत्यक्षात येत नव्हतं आणि हा विजय आज आपण सगळ्यांनी साकार केला, त्यासाठी मी आपला मनापासून मनापासून आभारी आहोत. बंधू भगिनींनो, या ऋणानुबंध परिचय महासंमेलनाचं हे 35वं वर्ष, 29वं वर्ष आहे. अतिशय लांब प्रवास, मोठा प्रवास संघटनेनं केलेला आहे. अतिशय चांगल्या पद्धतीचं काम आयोजक लोकांच्या हातून घडत आहे. हे असंच काम निरंतर घडत राहावं यासाठी मी आयोजकांना, या सगळ्या मंडळींना शुभेच्छा देतो आणि जे काही सहकार्य माझ्याकडून अपेक्षित असेल ते संपूर्ण सहकार्य करण्याचा मी तुम्हाला शब्द देतो. आता दर्यापूरचे अंजनगावची दर्यापूरच्या समाज मंदिराबद्दल विषय निघाला. मी आताच त्यांना सांगितलं, ते सुद्धा काम आपण काही लोकांच्या मदत घेऊन आपण ते करून देऊ. तसा मी फोन सुद्धा आता लावला, बोलणं सुद्धा झालं. तर असे जे काही कामं असतील, सामाजिक काम असो, जे काही जास्तीत जास्त काम विकासात्मक काम असतील, समाजबंधूचे जे काही काम असतील, आता सगळ्या कामाची मी एकटा आमदार आहो विदर्भामध्ये, सर्व कामं तर काही माझ्याकडून होईल असं मी म्हणत नाही, कारण तेवढी एक मी आमदार विदर्भातून असल्यामुळं आता अपेक्षा खूप आहे माझ्याकडून. मी निकरीचा प्रयत्न करीन की तुमच्या अपेक्षा पूर्ण झाल्या पाहिजे, परंतु काही मर्यादेचं भान सुद्धा आपल्या लोकांना काही ठेवावं लागेल. मी याच्यासाठी बोलतो कारण अपेक्षाचा फार मोठा डोंगर माझ्यासमोर उभा झाला आहे.
मी मंगेश बोबडे, MB news म्हणजे महाराष्ट्र बातम्या. लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.